पाच मे हा बाल दिवस आहे आणि आठ मे हा आपल्या पिता आणि माता यांच्या प्रेम आणि बलिदानाचे स्मरण करण्यासाठी माता पिता दिवस आहे तसेच एकवीस मे हा विवाहित जोडप्याचा त्यांच्या नात्यातील कोणत्याही उनिबावर विचार करण्याचा आणि शांततेत जगण्याचा दिवस आहे कुटुंबाबद्दल हे महत्वाचे आहे की आपण आपल्या भौतिक कुटुंबाबद्दल विचार केला पाहिजे पण आपण आपल्या आत्मिक कुटुंबाबद्दल देखील विचार केला पाहिजे का मातापिता दिनाच्या दिवशी मुले आपल्या पिता आणि माता यांच्या प्रेम आणि बलिदानाला प्रतिबिंबित करून विचार करतात मी माझ्या पिता आणि माता यांच्या कृपेची परतफेड कशी करू शकतो यामुळेच मातापिता दिवस साजरा केला जातो त्याचप्रमाणे आपण पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्या कृपेला कधीच विसरले नाही पाहिजे जेव्हा मी मातापिता दिवसाबद्दल विचार करतो तेव्हा एक छोटी कथा मनात येते एक आई आणि तिचा मुलगा होता एके दिवशी आईने आपल्या मुलाला विचारले मला आज एक तातडीचा काम आहे म्हणून कृपया आपल्या धाकट्या भावाची काळजी घे मुलाने म्हटले मी तसे करी जेव्हा आई परत आली तेव्हा तिने पाहिले की तिच्या मुलाचे तोंड चिडून उतरलेले आहे मग त्याने तिला एक कागदाचा तुकडा दिला त्यावर लिहिले होते दिवसभर आपल्या भावासोबत खेळणे दहा रुपये भावाचा डायपर बदलणे पाच रुपये त्याला दूध पाजणे पाच रुपये अशा प्रकारे त्याने कार्यांचे एक बिल सादर केले आणि एकूण रक्कम खूप मोठी होती आईने शांतपणे ते वाचले आणि नोंदीवर काहीतरी लिहिले जेव्हापासून तू जन्मलास तेव्हापासून तुला जेवण चारणे अगदी जेव्हा कधी तू आजारी पडलास तेव्हा तुम्हाला इस्पितळात घेऊन जाणे तुझी काळजी घेण्यासाठी रात्रभर जागे राहणे सर्व काही विनामूल्य तुझ्यासाठी डझनभर कपड्यांची किंमत देखील विनामूल्य आहे आईने लिहिले मी तुला आता पर्यंत जे काही दिले आहे ते सर्व कोणतीही किंमत न घेता आहे मुलाने चिठ्ठी काळजीपूर्वक वाचतात त्याला जाणवले मी जे काही केले त्याच्या तुलनेत माझ्या आईने फार मोठे कार्य केले आहे पण तिने कधीच या मोबदल्यात काही मिळण्याची अपेक्षा केली नाही म्हणून त्याने आणखी एक कागदाचा तुकडा घेतला आणि त्यावर लिहिले माझ्याद्वारे लावण्यात आलेली किंमत अगोदरच देण्यात आली आहे भाऊ आणि बहिणींनो आपण जे केले आहे त्याच्या तुलनेत स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताचे कार्य किती महान आहे माता आपले संपूर्ण आयुष्य आपल्या संतानांसाठी समर्पित करते तरी पण मी तुम्हाला जे काही दिले आहे ते सर्व विनामूल्य आहे असे बोलून ती कोणत्याही प्रतिफळाची अपेक्षा करत नाही एका मुलाबद्दल विचार करा जो गोंधळ घालतो आणि झोपेमध्ये व्यत्यय आणतो आणि जो दुधासाठी रडतो एका आईने आपल्या मुलांचे संगोपन करण्यासाठी जे कार्य केले ते मुलाद्वारे फक्त एका दिवसासाठी आपल्या धाकट्या भावाची काळजी घेण्यासाठी केलेल्या कार्यापेक्षा अतुलनीय आहे असे असले तरी आईने म्हटले माझे सर्व बलिदान आणि प्रेम तुझ्यासाठी विनामूल्य आहे हे वाचल्यानंतर मी विचार केला पिता आणि माता आपल्या संतानांसाठी जे काही करत आहे त्याबद्दल हेच खरे आहे या वर्षी आपण चर्च ऑफ गॉडचा साठवा वर्धापन दिन साजरा करत आहोत आपण पिता आणि माताच्या कृपेला कधीच विसरले नाही पाहिजे त्यांनी गेल्या साठ वर्षांमध्ये आपल्याला शांतपणे मार्गदर्शन केले आहे जेव्हा त्यांच्या कृपेची गोष्ट येते तेव्हा आपण सातत बलिदानाबद्दल विचार करतो पण आत्मिक दृष्टिकोनातून जुन्या करारातील बलिदान म्हणजे नित्य होम बाली शब्बात दिवसाचे अर्पण तसेच सणाचे यज्ञपशु हे सर्व पिता आणि माताला दर्शविता मोशेच्या नियमशास्त्रामध्ये सर्व प्रकारच्या पशुंच्या मृत्यूच्या माध्यमातून पिताचे बलिदान आणि माताचे बलिदान चित्रित करण्यात आले होते मोशे युलपप सोगे 나오는 제사 제दो 속에 मला आशा आहे की सर्व स्वर्गीय संतान पिता आणि माताच्या कृपेला कधीच विसरणार नाही म्हणजे आपण स्वर्गामध्ये परमेश्वराच्या कृपाळू संततीच्या रूपात प्रशंसा प्राप्त करू शकू असे वचन आहेत जे पिताने पृथ्वीवर असताना आपल्याला दिले जर तुम्ही माताच्या वचनांचे पालन कराल तर तुम्ही झोपत असतानाही तांदळाचा केक मिळेल याचा अर्थ असा होत नाही का की जर आपण सर्व काही माताच्या वचनानुसार केले तर ही सुवार्ता होईल म्हणून पिता स्वर्गात गेल्यानंतर जेव्हा आपण या सुवार्तेला जगभर पसरवले तेव्हा माताचे अंतहीन बलिदान होते उपवास करणे आणि पहाटे प्रार्थना करणे या प्रयत्नांनी आपल्या चर्चला ते बनवले जे आज आहे आपण ह्या वर्षी आपल्या स्वर्गीय पिता आणि माता यांच्या प्रेम आणि बलिदानाला ना विसरता ह्या वर्षी त्यांच्यासाठी फार आनंद आणण्याचा प्रयत्न करूया या आपण लोक अध्याय पंधरा मधील एका वचनावर एक दृष्टी टाकूया लोक अध्याय पंधरा वचन सात त्याप्रमाणे ज्यांना पश्चातापाची गरज नाही अशा नव्याण्णव नीतिमानांबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षा पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल स्वर्गात अधिक आनंद होईल हे मी तुम्हाला सांगतो परमेश्वराला स्वर्गातील नव्याण्णव नीतिमानांपेक्षा पश्चात्ताप करणाऱ्या एका पाप्याबद्दल जास्त आनंद होतो अशा प्रकारे आपण सर्वांनी पिता आणि माताला हा आनंद देण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे का फक्त चर्चमध्ये येण्यापेक्षा या आपण आपल्या स्वर्गीय पिता आणि माता यांना आनंद देऊया असे करण्यासाठी या आपण एक नवीन संकल्प घेऊया या वर्षी मी नक्कीच चांगले फळ उत्पन्न करेन आणि परमेश्वराला सार्वकालिक आनंद देईन या संकल्पाने सियोनच्या सर्व जागे होऊन उठले पाहिजे असे केल्याने यावर्षी परमेश्वराचे सत्य संपूर्ण जगामध्ये पसरवले जाऊ शकते अगदी त्या देशांपर्यंत देखील ज्यांनी अद्याप सत्याला प्राप्त केलेले नाही मला स्पष्टपणे आठवते की जेव्हा माताने म्हटले होते तुम्ही माझ्या आयुष्यातील सर्वस्व आहात आणि तुम्हीच माझी एकमेव काळजी आहात मग आता आपण असे बोलून आपल्या विश्वासाची कबुली दिली पाहिजे परमेश्वर माझ्या आयुष्यातील सर्वस्व आहे मी पिता आणि माताच्या कृपेबद्दल आभार मानतो आणि मनापासून प्रार्थना करतो की पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांना लवकरच जगाकडून प्रशंसा प्राप्त व्हावी तुम्ही फार कृपा प्राप्त केली आहे अशी आशा करून मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार